नमस्कार शेतकरी बांधवांनो, 65 ते 70 दिवसामध्ये मामा जम्बो असेल, पर्पल असेल, त्याचप्रमाणे शरद सीडलेस यामध्ये उकड्या, बर्निंग येण्याच्या समस्या, त्याचप्रमाणे मण्यामध्ये 100% पाणी आल्यानंतर क्रॅकिंगच्या समस्या येऊ नये म्हणून हा जो 65 ते 100 दिवसाचा पिरियड आहे, हे जे 35-40 दिवस आहे, या दिवसामध्ये आपल्याला साईज तर त्या ठिकाणी चांगली मिळते, युनिफॉर्म कलर यायला अडचण येते, त्याचप्रमाणे उकड्या आणि बर्निंगची अडचण त्या ठिकाणी येते आणि त्यावेळेस आपण पेपर रॅप करतो, टोप्या टाकतो. हे न करता आपल्याला उकड्या आणि बर्निंग येऊ द्यायचं नाही. त्याच्यासाठी आपण विशिष्ट काय फवारण्या केल्या पाहिजे. आपलं कामकाज आपण पाणी उतरताना आपल्याला त्या ठिकाणी जर थंडी वाढली, अचानक थोडाफार अवकाळी पाऊस आला, थोडा जरी आला तरी क्रॅकिंगच्या समस्या जाणवतात. क्रॅकिंग झाल्यानंतर तिथं सडवा जाणवतो. गेल्या वर्षी त्याच्या पाठीमागच्या वर्षी आपण बघितलं, थोडाफार प्रमाणामध्ये क्रॅक गेल्यानंतर तिथं भुंगा, तिथं अळी, तिथं वेगवेगळ्या समस्या शेतकऱ्यांना जाणवल्या. त्यासाठी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी 65 ते 66 दिवसाच्या मामा जम्बो व्हरायटीच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी आपण उभे आहोत. साधारणतः 14-15 mm साईज आपल्याला दिसते. घडाचा लुसलुशीतपणा म्हणजे कॅल्शियम लेवल वेलीमध्ये ठासून आपण या ठिकाणी भरलेली आहे, त्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी क्रॅकिंगच्या समस्या 100% येणार नाही. खूपच अवकाळी पाऊस आला, रात्रंदिवस पाऊस चालला, गारपीट झाली तरच अडचणी येऊ शकतात, अन्यथा किती थंडी वाढली, दव बादड असलं तर त्या अडचणी येत नाही. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
सुखदेव तुकाराम उफाडे, राहणार वरखेडा, तालुका दिंडोरी.
राहणार, आपला मोबाईल नंबर.
9822501127.
Doctor Kisan ला किती दिवसापासून ओळखता तुम्ही?
मी तसं म्हणजे 6 ते 7 वर्षापासून ओळखतो, पण मग काही समस्या असल्यामुळं प्लॉट देऊ शकलो नाही.
बर, यावर्षी दिले तुम्ही प्लॉट अनुष्का आणि मामा जम्बो.
यावर्षी 2 प्लॉट दिले, मामा जम्बो दिला.
काय जाणवलं तुम्हाला आतापर्यंत जे काम केलं?
तर मागच्या परिस्थितीनुसार चालू वर्षी परिस्थिती एकदम छान आहे, चांगले रिझल्ट आले.
साईज आता आपण बघतोय 14-15 mm साईज आहे आणि घड जर आपण बघितला असा जरी दाबून धरला, इतका घट्ट दाबून धरला, कारण याच पिरियडला उकड्या आणि बर्निंग काच अवस्था असते, कारण या वराट्यांमध्ये आर्लीमध्ये 80-85
14-15 प्लस माल आहे, लुसलुशीत आहे. तर गेल्या वर्षी या पिरियडमध्ये गड एकदम कडक झालेले होते.
कडक झाले. पण आपण जे काही सेटिंगमध्ये टेक्याल ऑक्साईड फॉर्मचा वापर केला, त्याचप्रमाणे कॅल्शियम नायट्रेट, मॅग्नेशियम सल्फेटचा वापर आपण सुरुवातीपासून करत आलो दुय्यम अन्नद्रव्यांचा, आणि सेकंड थर्ड डीपला देखील आपण कॅल्शियमचा वापर करून घेतला.
हो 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 हो,
आपल्याला साईज आता तुम्हाला वाटतंय की ही साईज 20-22 mm होणार आहे.
आरामशीर होऊन जाईल, अडचण नाही,
तुमच्या मनात एकच प्रश्न राहिला आहे की साईज 100% होईल, कलर युनिफॉर्म येईल, पण क्रॅकिंग यायला नको. आणि ती जबाबदारी Doctor Kisan नी 100% घेतलेली आहे.
क्रॅकिंग यायला नाही.
आणि तो व्हिडिओ ज्या वेळेस या प्लॉटला हार्वेस्टिंग सुरू होईल किंवा हार्वेस्टिंगच्या 2-4 दिवस अगोदर येऊन प्रत्यक्ष तुमच्यासोबत मी शेतकऱ्यांसाठी व्हिडिओ देईलच.
तर आजचा प्रश्न असा आहे की ज्यावेळेस तुमचं थर्ड डीप होतं किंवा सेकंड आणि थर्ड डीपमध्ये तुम्ही पोटॅशियम नायट्रेट आणि मॅग्नेशियम सल्फेटच्या दोन फवारण्या, 13-045 मॅग्नेशियम सल्फेट, शेतकरी अगदी हलक्यात घेतो.
हो,
ते tractor च्या डिझेलला महाग आहे, तुम्ही काय फवारण्या देता 200-300, आम्हाला डिझेलच त्या ठिकाणी 500 रुपयाचं लागतं आणि 13-045 आणि मॅग्नेशियम सल्फेटने काय होणार आहे?
हां बरोबर आहे.
तुम्ही 2-3 फवारण्या घेतल्या या 10-12 दिवसात, त्याचा फरक तुम्हाला जाणवला असेल,
घेतल्या, हां घेतल्या, झालं, एकदम 100% फरक जाणवला आणि इथून पाठीमागे तो स्प्रे गेलेलाच नाही आमचे, असं आहे.
साईजमध्ये पण आपल्याला फरक जाणवला. महागड्या फवारण्यांपेक्षा नीट लक्षात घ्या, उकड्या आणि बर्निंग आणि त्या ठिकाणी तुमचा पीजीआरचा वापर, संजीवकांचा वापर हा संतुलित प्रमाण राहिला पाहिजे. आपल्या झाडावर, आपल्या वेलीवर माल किती आहे त्या प्रमाणामध्ये जीएचा वापर असेल, त्याचप्रमाणे पीजीआरचा वापर असेल, अति जास्त घाई न करता सेकंड आणि थर्ड डीप झालं थांबून घ्या. डायरेक्टली मण्यामध्ये 50 ते 70% पाणी येऊ द्या, तेव्हा पुष्परे टाकताना त्या ठिकाणी तुम्हाला युनिफॉर्म कलर येण्यासाठी काही गोष्टी आहेत, पाठीमागे ते व्हिडिओ आहेत. आपला व्हिडिओचा विषय आहे की साईज मिळवत असताना उकड्या आणि बर्निंग येऊ द्यायचं नाही. 13-045 मॅग्नेशियम सल्फेट हे साधारणतः 55 दिवसापासून 75 ते 80 दिवसापर्यंत 5 ते 6 फवारण्या 3-3 4-4 दिवसातून गेल्या पाहिजे. त्याचप्रमाणे जमिनीतून आपण 60-65 दिवसालाच फॉस्फरस चालू करतो, तिथं थोडं थांबून घ्या, तिथं कॅल्शियमचा वापर करा. खास करून या व्हरायट्यांमध्ये जिथं तुम्हाला सुधाकरमध्ये क्रॅकिंग जाणवत असेल, मामा जम्बो, नानासाहेब पर्पल, शरद सीडलेस असेल, इतरही तुमचा फ्लेम सीडलेस असेल किंवा फ्लेम ही जी व्हरायटी आहे कलर व्हरायट्यांमध्ये, इथं तुम्ही 55, 60, 65 दिवसाच्या दरम्यान साधारणतः सेकंड डीप होतं तेव्हा तुम्ही त्या ठिकाणी 24-24-0 या नायट्रोजनयुक्त खताचा वापर केला पाहिजे. त्यानंतर थर्ड डीपच्या आसपास तुम्ही 13-045 आणि मॅग्नेशियम सल्फेट फवारण्याच्या माध्यमातून चालू ठेवलं पाहिजे. जमिनीतून एकरी 1 लिटर टेक्याला आणि 5 ते 8 किलोपर्यंत कॅल्शियम नायट्रेट हे थर्ड डीप झाल्यानंतर दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या दिवसापर्यंत दिलं गेलं पाहिजे. आता जिथं साधारणतः ही साईज 15-16 mm ची साईज दिसते, पुढच्या 25 दिवसात मण्यामध्ये पाणी येणार आहे. मण्यात पाणी यायच्या 10 दिवस अगोदर फॉस्फरस सुरू करा आणि त्याच दरम्यान ज्या दरम्यान तुम्ही जमिनीतून एकरी 5 लिटर फोस्ट्रोक, 50 किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी आणि 4 किलो गुळ हे एकत्र भिजवून देतात. त्याच्यानंतर 2 दिवसांनी वरतून ऑक्साईड फॉर्म मधला कॅल्शियम टेक्याल 500 मिली, बोरान 100 ग्रॅम ह्या 2 फवारण्या 4 दिवसाच्या अंतराने गेल्या पाहिजे. प्रिव्हेंटिव्ह मध्ये कुठलाही काम करताना प्रिव्हेंटिव्ह मध्ये करा. रोग येण्याच्या अगोदर आपल्याला जी समस्या दरवर्षी जाणवते ती समस्या काय येते, आपण कुठं चुकत होतो याचा अभ्यास केल्याशिवाय द्राक्ष शेतीमध्ये आपण तग धरणार नाही. आपला दिवसेंदिवस खर्च वाढत राहील. येणारा माल मामा जम्बोमध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांना माल येण्याची अडचणी, आता त्यांना आतापर्यंत माल येण्याची अडचण आली नाही. डॉक्टर किसानकडे प्लॉट दिला तरी भरपूर माल आला.
या सगळ्या गोष्टी सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की या व्हरायट्यांमध्ये युनिफॉर्म कलर, क्रॅकिंगची समस्या आणि महत्त्वाचं उकडे आणि बर्निंग. मी बऱ्याचशा वेळा बघितलं, ज्या ज्या ठिकाणी अर्ली छाटण्या आहे, सप्टेंबरच्या 15-20 तारखेला ज्या छाटण्या असतात त्यांना उकडे आणि बर्निंग या दोन्ही समस्या जाणवतात. आता तुम्ही इथं बघितलं, शेंड्याची पोझिशन तुम्ही बघू शकता, पानांची किपिंग क्वालिटी बघू शकता, घडाचा आकर्षकपणा. आता हा घड जर तुम्ही बघितला तर बघा एकदम छोटासा आहे, पण ही साईज ज्या वेळेस 22-24 mm होईल, हा कसाही पिळला मणी पडत नाही, खाली तुटत नाही. नीट बघा, याला महत्व आहे. याच्यासाठी दुय्यम अन्नद्रव्यामधलं कॅल्शियम खूप महत्वाचं आहे आणि ते किती प्रमाणात, कशा पद्धतीत, कोणत्या कोणत्या वेळेस गेलं पाहिजे याचा अभ्यास आपल्याकडे शेतकरी मित्रांनो राहिला पाहिजे. कारण निसर्ग तुमच्या माझ्या हातात नाहीये, पण आपल्या हातात काय आहे की आपल्याला त्या त्या गोष्टी माहिती आहे की डावणी मिल्डूचं आगमन पोंगा स्टेजला कधी होतं, पाऊस आल्यानंतर, ह्युमिडिटी किंवा आर्द्रता वाढल्यानंतर, थंडी वाढल्यावर भुरी रोग येतो. मग थंडीची चाहूल लागताच आपण प्रिव्हेंटिव्हमध्ये भुरी रोगाच्या फवारण्या त्या ठिकाणी दिल्या गेल्या पाहिजे. साईज मिळवत असताना 50 ते 55-60 दिवसामध्ये आपल्याला 24-24-0 या खताचा नायट्रोजन आपल्याला दिला गेला पाहिजे. त्यानंतर थर्ड डीप आपण करतो, हँडडीप असेल SS मशीनच्या माध्यमातून सेकंड आणि थर्ड डीप, सेकंड आणि थर्ड डीप. SS मशीनचा नीट विचार करा, ज्यावेळेस सेटिंग स्प्रे करतो त्यानंतर 5-6 दिवसांनी 3-4 mm ला आपण सेकंड डीप करतो, 8-10 mm ला थर्ड डीप करतो. त्यानंतर तुम्हाला पुढच्या 5 दिवसामध्ये तिथं कॅल्शियम देणं गरजेचं आहे. जमिनीच्या माध्यमातून एकरी 1 लिटर टेककॅल, 5 किलो कॅल्शियम नायट्रेट. त्याच्यानंतर जशी तुमची या वराट्यांमधली साईज 18-20 mm च्या आसपास जाईल, मण्यामध्ये पाणी चमकायच्या अगोदर तुम्हाला जमिनीतून ती स्लरी द्यायची आहे आणि ती स्लरी दिल्यानंतर 100% मण्यात पाणी आलं त्यावेळेस एक SS मशीनचा स्प्रे आहे, तो पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आहे. परत एकदा या बागेत येऊन जेव्हा युनिफॉर्म कलर यायला सुरुवात होईल त्या दरम्यान आपण काय काय कामकाज केलं पाहिजे ते मी सांगणारच आहे. आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. उकड्या आणि बर्निंग, तुमचा पानांचा लीफ इंडेक्स एरिया, पानांची संख्या, घडांची संख्या, घडावर असलेली बेरी म्हणजे मण्यांची संख्या, त्या मण्याची साईज आणि त्यासाठी तुम्ही SS मशीनच्या माध्यमातून असेल, चिमा मशीन असेल, हँडीप असेल, इथं केलेला संजीवकांचा वापर सातत्याने कसा करताय, किती प्रमाणात करताय, त्यावर त्या ठिकाणी त्या गोष्टी अवलंबून आहे. म्हणून आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघित. 13-0-45 मॅग्नेशियम सल्फेटच्या पलीकडे मी काहीही सांगत नाही. एखादा एक्स्ट्रा सियाप्टॉन असेल याचा स्प्रे त्या ठिकाणी रिकमेंडेशन होतो, पण 13-0-45 मॅग्नेशियम सल्फेट या फवारण्या सातत्याने 4-4 दिवसाला 20 दिवस, 25 दिवस, सेकंड 50, 55, 60 दिवसापासून सुरू ठेवल्या पाहिजे. कॅल्शियम जमिनीतून व्यवस्थितरित्या दिला गेला पाहिजे. त्याचप्रमाणे फॉस्फरस देताना ती निवळी त्या ठिकाणी 4 स्ट्रोक सिंगल सुपर फॉस्फेट गुळाची योग्य वेळी गेली पाहिजे, मण्यात पाणी यायच्या 8-10 दिवस अगोदर. आणि ज्यावेळेस मण्यात पाणी यायचा 8-10 दिवस पिरियड असतो त्यावेळेस काच अवस्थेमध्ये त्या ठिकाणी भुरी रोगाचा प्रादुर्भाव किंवा तिथं साईज कमी पडली तर PGRचा वापर 100% टाळा, 100% टाळा. कारण साईज तुमची मण्यात पाणी आल्यानंतर देखील 3-4 mm नी वाढते, म्हणून तिथं घाई करू नका. अतिरिक्त PGRचा वापर करून उकड्या आणि सनबर्निंगला आमंत्रण देऊ नका. इतकंच आजच्या व्हिडिओमधून सांगतो. व्हिडिओचा शेवट करताना एकदा परत या गोल व्हरायट्यांमध्ये जे कलर व्हरायटी आहे, जिथं जिथं अडचण येतात त्यांच्यासाठी पुढच्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये प्रत्यक्ष लाईव्ह प्लॉटमध्ये जिथं कलर येतोय, जिथं क्रॅकिंग होत नाही, जिथं हार्वेस्टिंग होतोय ते व्हिडिओ तुमच्यासाठी देईलच. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.